आज इथे बघा, एक चौक, भव्य दिव्य असा चौक उभा केलेला आहे. आज अनेक ठिकाणी अशा वास्तू ठाण्यात उभ्या राहिलेल्या आहेत आणि म्हणून स्वच्छता अभियानामध्ये सर्व जे काही NGO या ठिकाणी सामील झालेले आहेत, त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि खरं म्हणजे या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो कोण असेल तर यामध्ये साफसफाई कर्मचारी हा या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो आहे. आणि म्हणून त्यांनी देखील उत्स्फूर्तपणे आज ठाण्यामध्ये स्वच्छ अभियानामध्ये झोकून देण्याचं ठरवलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष कचरा पडला होता तिथं कुणी पाहिलं नव्हतं. आज पाईपलाईनचा परिसर आपण पाहिलेला आहे. त्या ठिकाणी होणारी रोगराई यामुळे रोगराई दूर होईल, ठाणं स्वच्छ, सुंदर आणि निरोगी ठाणं होईल, प्रदूषणमुक्त ठाणं होईल. अशा प्रकारचं ठाणं लोकांना अपेक्षित आहे. हे फक्त मुख्यमंत्र्याचं अभियान नाही, हे महापालिकेचं अभियान नाही, राज्य सरकारचं अभियान नाही, तर लोकांचं अभियान आहे.